नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या युट्युब चॅनलवरती. नवनवीन अपडेटसाठी चॅनलवरती आत्ताच सबस्क्राईब करा. Construction workers महाराष्ट्र शासनाने बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी एक अभिनव योजना आणली आहे, जी त्यांच्या दैनंदिन जीवनात मोलाचे योगदान देणार आहे. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना केवळ एका रुपयात तीस प्रकारची घरगुती भांडी आणि सुरक्षा किट प्रदान केली जाणार आहे. ही योजना कामगार कल्याण विभागाच्या माध्यमातून राबवली जात असून, तिचा मुख्य उद्देश कामगारांच्या जीवनमानात सुधारणा करणे हा आहे. योजनेची वैशिष्ट्ये आणि लाभ. या योजनेमध्ये प्रत्येक लाभार्थी कामगाराला दैनंदिन वापरातील तीस विविध प्रकारची भांडी दिली जातील. याशिवाय कामगारांच्या सुरक्षिततेसाठी विशेष सुरक्षा किटचाही समावेश आहे. सुरक्षा किटमध्ये हेल्मेट, सुरक्षा चष्मे, दस्ताने आणि इतर आवश्यक सुरक्षा उपकरणांचा समावेश असेल. या सर्व सामग्रीची बाजारातील किंमत बरीच जास्त असताना कामगारांना ती केवळ एका रुपयात उपलब्ध होणार आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील प्रगती. संभाजीनगर जिल्ह्यात या योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. जिल्हा कामगार कल्याण विभागाचे अधिकारी शांतीलाल वर्मा यांच्या माहितीनुसार जिल्ह्यात आतापर्यंत एक लाख पस्तीस हजार कामगारांनी नोंदणी केली आहे. यापैकी नव्वद हजार कामगारांना भांडी आणि सुरक्षा किट वाटप करण्याचे नियोजन आहे. काही शिबिरांमध्ये किट वाटप सुरू झाले होते, मात्र निवडणूक आचारसंहितेमुळे ते तात्पुरते थांबवण्यात आले आहे. निवडणूक आचारसंहितेचा प्रभाव. सध्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे या योजनेच्या अंमलबजावणीवर काही काळ विलंब झाला आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर आणि नवीन कामगार मंत्र्यांच्या नियुक्तीनंतर योजनेची अंमलबजावणी पुन्हा सुरू होईल अशी अपेक्षा आहे. या काळात नोंदणीकृत कामगारांना थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. इतर कल्याणकारी योजनांशी एकात्मिकता. बांधकाम कामगारांसाठी ही योजना इतर अनेक कल्याणकारी योजनांशी जोडलेली आहे. नोंदणीकृत कामगारांना शिष्यवृत्ती, वैद्यकीय मदत, प्रसूती लाभ, मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य अशा विविध योजनांचा लाभ घेता येतो. या सर्व योजना शंभर टक्के अनुदान तत्वावर राबवल्या जातात, ज्यामुळे कामगारांवर आर्थिक बोजा पडत नाही. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर या योजनेची व्याप्ती आणखी वाढवण्याची शक्यता आहे. अधिकाधिक कामगारांपर्यंत योजनेचे फायदे पोहोचवण्यासाठी विशेष मोहीम राबवली जाणार आहे. याशिवाय नवीन कामगार मंत्र्यांकडून योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा आणि नवीन सुविधांची घोषणा अपेक्षित आहे. बांधकाम कामगारांसाठीची ही भांडी आणि सुरक्षा किट योजना त्यांच्या कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. एका रुपयात मिळणारी ही सुविधा कामगारांच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकते. या योजनेमुळे कामगारांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल आणि त्यांच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षितता वाढेल. नोंदणीकृत कामगारांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपल्या हक्कांची जाणीव ठेवावी. धन्यवाद.